नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि मी भरपूर अशी कडधान्य भिजत घातली होती, तर त्याच्यामध्ये वाल पण भिजत घातले होते. तर वालाला बघू शकता खूप छान असे मोड आलेले आहेत. वाल म्हणजेच पावटा. वालाची भाजी चवीला एक नंबर लागते आणि वालाची भाजी करण्यासाठी वाल किंवा पावटा एक दिवस भिजत घालायचा, दुसऱ्या दिवशी पाण्यातून बाजूला काढून मग तो तसाच एक दिवस ठेवून द्यायचा आणि मग त्याला खूप छान असे मोड येतात. आणि जेव्हा त्याला सोलायचं असतं तेव्हा थोडंसं कोमट पाणी किंवा गरम पाणी टाकून याच्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचे, मग त्याच्या वरच्या साली पटापट निघतात. तिथं बघू शकता छान अशी साल निघते. मी गरम पाण्यामध्ये टाकलं होतं आणि इथे आपले छान असे वाल सोलून झालेले आहेत. आणि आता याची आपण भाजी बघणार आहोत कशी करायची ती, तर चला. तर इथे बघू शकता मी एक टॅमॅटो, एक कांदा आणि एक बटाटा कापून घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी टाकून घेतलेली आहे. छान मोहरी तडतडली की त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून मग तोही छान तडतडून द्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये आपण एक चिरलेला कांदा आहे तो टाकतोय आणि तोही छानपैकी आपण परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावरती परतून झाला की याच्यामध्ये आपण एक चिरलेला टॅमॅटो आहे ते टाकून घेतोय आणि छानपैकी हे पण परतून घ्यायचं आहे. आणि हे सॉफ्ट झालं पाहिजे कारण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. तर इथे मी छानपैकी टॅमॅटो परतून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून घेतलं आहे. मिठामुळे टॅमॅटो पटकन शिजतं. तर इथे छानपैकी आपण मीठ मिक्स करून घेऊयात आणि ते परतून घेऊयात. आता इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटप टाकलेलं आहे. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर इथे छानपैकी हा कांदा खोबऱ्याचं वाटण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मग याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद, एक चमचाभर लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये गरम मसाले आहेत, खडे मसाले वापरले होते मी त्याच्यामध्ये, त्यामुळे गरम मसाला कमी टाकलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि मग याच्यामध्ये आपण मोड आलेले आपले वाल आणि त्याचबरोबर एक चिरलेला बटाटा, तुम्हाला बटाटा हवा असेल किंवा नको असेल तर त्याच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. वालाच्या भाजीमध्ये बटाटा खूप छान लागतो. तुम्हाला काजू आवडत असतील तर काजूही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि छानपैकी हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी एक दीड ग्लासभर पाणी टाकलेले आहे कारण आपला बटाटा आणि वाल शिजायचे आहेत. तर याच्यावरती आपण झाकण ठेवून छानपैकी हे शिजून द्यायचं आहे. इथे बघू शकता आपली वालाची भाजी मस्त अशी शिजलेली आहे, दिसते पण खूप छान. इतर कडधान्यांच्या प्रमाणे या भाजीला जास्त वेळ शिजायला लागत नाही, पटकन शिजते. तर आपली वालाची भाजी तयार आहे. चला मंडळी ताट वाढून घेते. तर ताटामध्ये आहे वालाची भाजी, डाळ भात आणि भाकरी, असा मस्त कोकणी बेत तयार आहे. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा भेटते. तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.